नमस्कार. तर आजच्याला गट बसायच्यात आहे. मग गटाला वावरे आणायला लागती. आता पाऊस पडतोय त्याच्यामुळं सगळी वावरं वली येतं, पण वावरी म्हणजे अशी कोरडीच लागते. आणि मग बाजरी काढलेली वावरं येतं, तर काय काय नांगरल्यात, काय काय नाही नांगरलेली. मग एक वावर नांगरलेलं आहे खाली आणि ती वावरी म्हणजे काळीच लागते. तर मी आता निघाली वावरी आणायला, मी ना दोघी. आणि आत्यांचं बी चाललंय जरा वावरात कांद्याच्या दण होतं, कोथमीर लावली होती, तर मग त्याला दण आल्या तर आत्यांनी उपटून आणलं आणि आता चोळून घेतात या. कांदा लावलं तेव्हाच लावले होतं ना आत्या?
हा हो, आपलं बुंचकं बुंचकं लावलेलं होतं.
कांदा म्हणजे पेरलं होतं ना?
पेरलं होतं, बी टाकलं होतं त्याच्यात कांद्याचं, आणि मग ते आपलं बुंचकं बुंचकं लावलेलं, आणि मग ते एक अर्ध चुकून राहिलं का उपटताना, आणि मग ते राहिलं ते राहिलं तसंच राहून गेलं, आणि मग ते लागलं दन त्याला.
हा,
मग ते आज कांदा काटलं, मग होतं त्यात मध्ये वाईज मोड ते आणलं उपटून. मग आता ह्याचं म्हणलं आपलं होतं कालवा विलवानाला दन बाजायला वाटायसाठी, म्हणून आली घेऊन.
वाटायला खरं तर त्या आपल्या कांद्यासोबत दण लावल्या तर येतातच ना.
येत्यात नाही तर काय, कांद्यात लावती तर गोटात लावती तर येते तर मग.
का हो असतंच आपलं जवा दण.
जवास लावायला लागतं, धन लावाय, लसूण लावायचा गोटाबर.
आता हे दिवाळीला ते लावायच लागल ते.
दिवाळीला लावती तर लसूण कांद, आपलं गोट लावायचं, लसूण लावायचा का जवास लावायचं, आणि धन बी लावायचं.
आता पावशेर एक दण झाला असते ना याचा तेवढ्याच, कारण कोथमीर म्हणजे उपटून इकायला नेले, मग त्याचा मोड चुकलेलं चुकलेलं, मग ते आत्यांनी आता उपटून आम्ही कालवणाला पण काय वापरली.
झालं नाही तर
नंतर नंतर मग दण लागल्यावर बंद केली आणायची कालवणाला. आणि मग ते आता दण घेतल्या ते पाडून आत्यांनी त्याचं चोळून आता हे वाळवून मस्त नीट करून ठेवल्यावर कालवणाला आपलं वाटायला याला होत्यात. जाऊ का मग वावऱ्या नाही?
जा, जा. या घेऊन मग काय होईल, गट यारवाळे तिकुला बसवायला लागतो ना देवीचा.
दोन गट बसवायचे ना?
हा, तिकुला बसवायचा वायला, छितला घरचा बसवायचा वायलाच.
चल बाळा मीना चल. आता निघालोय मीना दोघी. आता कोरडी माती महत्वाची लागती, पण आता कसं काय गावती कोणाटो. पाऊस तर सारखा पडतोय, रात्री तर रातभर पाऊस पडत होता, जास्त नव्हता बरं, रिमझिम रिमझिम चालूच होता.
दुखायला लागलं.
आता तर ऊसाचा वावर आहे आणि सीताफळाला सीताफळ भरपूर लागल्यात का ग मीना?
हो.
आता एखाद्याशी डोळं पडल्यावर न्यायला लागतं ना वाटतं.
हं?
आम्हाला बोर काढून दे.
कुठे ही मका म्हणजे शेटकून लावलेली आहे. मस्त अशी कणस आल्या तर या. दोन वावर लावल्यात आहे. आता हे कणस तोडून इकायला न्यायची. हाताने मका लावलेली टोपलेली सरीव तर मस्त आल्यात आणि तिला कणस लय भारी आल्यात आहे. तर ही कणस म्हणजे बाजून खायला खरं तर नेत्यात. तर अगदी एक एक कणीस इतीच्या दोन दीड इतीच्या पुढे, काय काय बारीक आहेत, काय काय मोठाले आहेत. तर इथं मस्त असं जास्वंदीचं झाड आहे. मी जास्वंदीचं झाड म्हणजे कोकणातनं दिलं होतं, वाडा तिकून निघताना कॅरेटात घालून दिलं होतं. हे झाड बरीचशी दिली ते, पण त्यातलं एकच आलंय. तर अगदी फुलं पण मस्त लागल्यात आहे. बाळा कळ्या आपल्या देवाला घ्या आता, सकाळ उमालत्या. दम दम किती आहेत?
दोनच आहेत. आणि उमललेली फुलं
तरी तीन फुलं उमालल्यात आहे आणि दोन कळ्या भेटल्या. हे फुल म्हणजे जास्वंदीचं लय देखणं दिसतं आणि मला तर लय आवडतं हे फुल. त्याच्यामुळं मग मी कोकणातनं दिल्या होत्या बऱ्याचशा काटक्या, पण एकच आली दाजींच्या पशी. मला घ्यायची असली तर घे तुला एखादं फुल त्यातलं. मी कळ्या घेतल्यात आपल्याला सकाळच्याला देवाला होत्या. चला इथं केळीचं झाड आहे, त्याला केळी पण लागल्यात आहे, पण बारीक आहेत अजून. दोन खुटं लागल्यात आहे, इथं एक आणि इकडे एक आहे. आता हे मकाची कणसं तोडून न्यायच लागते निकायला. आणि ह्या मकांची मोडांची आपले कुटी करायची या गायांना मुरगास. येर तर गज भरली हा. पार आता इकडं खाली एरीव आलोय आम्ही. हे असं पाणी विहिरीतनं वाहतं या. इथं खाली पाईपलाईन आहे आणि त्या पाईपलाईनीतनं असं खाली काढून दिलेलं आहे इकडं. तर वावर ओली कचच येत. आता वरती एक वावर असं लोटारलेलं आहे, त्याच्यात बी कशी माती गावती पुन्हा टो. पोरींला बी गट बसायची म्हणून आज सुट्टी. काल रविवार बी होता आणि बैल पोळ्याची बी सुट्टी रविवार नसता तरी भेटलीच असती. आणि आज गटाची आहे होय ते मीना. तर दिवसभर म्हणजे कवा बाबा अशा मदत करू लागतातच.
आता हे वावर काळ आहे आणि लोटारलेलं आहे. ह्याच्यातली वरची वरची माती आता काढून नेणार आहे. खडं नाही घ्यायचं बा, अशी मऊ मऊ माती घ्यायची, मऊ मऊ.
नाही का? नाही.
वरची वरची वाळले वाळले की हाय जरा जरा कोरडी माती, खाली लगेच वली निघते या. आज दिवसभर जरा हाडाकली, इराचा काय एवढा पाऊस नाही आला, आला नाही म्हणलं तरी चालन, कवा तरी सकाळी फक्त होता गडीभर, सकाळच्या पारी पाट पाट, पण मग पाटच्या नंतर उघडला ते अजूनपर्यंत काय आलाच नाही. बघा निघाले आता वावरे घेऊन माघारी, गाम्याला भरून चालवली. गाम्याला म्हणजे ते वावर चालल्याच्या नंतर खडं खुडं निघून थोडीच भेटन, खडं आहेत भरपूर तिच्यात, आणि फक्त मऊ मऊच घ्यायची ती म्हणजे वावरे. मी ना म्हणते या आई सीताफळाला सीताफळ गावलं तर बघ, पण अजून काय डोळं पडलं नाही त्याला. त्याला म्हणलं एखाद दिवशी आणू बाळा, येऊन आपण नेऊ मग तोडून डोळं पडल्यावर. त्याला डोळं उघडलं तरच सीताफळ पिकतं, नाही तर मग न डोळं उघडता जर तोडलं ना तर ते पिकत नाही. होय मी ना, वाळून जातं ना.
नाही. हा.
का बाबा पोरं आणत्यात आणि दाण्यात नाही ना पिकायला घालत्यात आणि मग ते वाळूनच जातं. त्याच्यामुळं त्यांना मी म्हणलं कवळी तोडीत जाऊ नका. आता इथं सीताफळाचं झाड होतं, त्याला 2 सीताफळं भेटली, पण कच्ची इथं डोळं उघडलेली इथं. तर पिकल्याच्या नंतर आत्याला आणि मामांना होत्या उपासाला. हे असं डोळं उघडलं ना लाल झाल्यावर ते पिकतं. झाड भरपूर आहे आणि त्याला सीताफळं पण भरपूर लागल्यात आहे, पण अजून डोळं नाही उघडलेले. 2 भेटले आम्हाला. तर इथं मेंढ्या बी चालल्यात आहे वाटणे. बरं आहे ना दादा?
बरं आहे, बरं आहे. तुमचं बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
सीताफळ तोडताय काय?
सीताफळ भेटली आपली माती गटाला न्यायला आलो होतो. आता माती आणलेली आत्याने गोळून घ्यायची चाललंय. त्याचं मोठं मोठं खडं काढलं, बारीक मऊ आपला बुगा घेतला नाही वाळलेला वाळलेला. पुरण ना 2 गटाला एवढी.
हा पुरण पुरण.
आता काय चाललंय आता?
ही आता ही नागिनीची पानं असतात ना, ह्याची आज माळ करायची.
हा पहिली.
हा पहिली. आणि उद्यापासनं रानात ते तरबड असतात ना आपलं, त्या तरबडाच्या माळा करायच्या मग.
हा पहिली माळ नागिनीच्या पानाची,
हा पहिली माळ नागिनीच्या पानाची असते.
म्हणजे खायच्या पानाची.
हा खायच्या पानाची.
किती पानाची बनवायची?
ती 5 पानाची बनवायची.
5 किंवा 7 असे ना.
असं ते गट आहेत ना, ते काही
हा
हे काय धान्य सगळं.
त्याच्यात ना. आणि तुम्ही पण काढलंय?
हा.
तुम्ही काय काय काढलंय?
मी ह्यात काढलंय गहू आणि हरभरा. आणि मग हे काही ही खपाल आणि हळकुंड, सुपारी, खारीक आणि हे हे काय ग बाया, नाडापुडी.
दोनच का? हां. हां, आणि गटाला.
गटाला बांधायची. दोन गट लागतात ना, एक तिकडं बसवायचा आणि एक इथं बसवायचा.
आता या दोन्ही गटाला माळा लागतात कराय ना?
हा, आता हे गटाची एक आणि ह्याला एक वर बांधायला एक, अशा दोन माळा, चार माळा लागते त्या.
असं आहे का?
हम्म. एक पानाची बांधायची माळ वर आणि एक गठाला बांधायची, पाच पाच पानं.
हां. आणि एक धुया लागतात ना आता? गट.
हा, गट धुवून आणायचं, गाठ दिसना.
असं झालं. वावरे भरपूर घेतली तुम्ही चाळून ना?
घेतली ना, तेवढी लागते दोन गट म्हणल्यावर.
मी चूल पेटवून भात घालूस तर आत्यांनी वावरीतलं ते गोळून आधी काढले, नंतर चाळून गाम्याला चांगलं बरंस अर्धीच्या पुढं घेतलंय गाम्याला. माती भरपूर असल्यावर गट चांगला उगवतो ना?
हा, त्याला माती, धान्य, धान्य बी लागतं भरपूर घालायला.
तर आता गट धुवून घ्यायचं चाललंय आत्यांचं. लय जपून काय काम करायला लागतं ना या भांड्याचं.
हा, हे आबरूच आहे ना.
मग काय. आता धान्य कालवायचं चाललंय आत्यांचं वावरीत. इथले इथं ठेवायचे, तिकडचे तिकडं न्यायचे. एक खारीक, एक हळकून, खोबऱ्याचा तुकडा, सुपारी, अशा पाच जिन्सा त्यात टाकायला लागतात.
पुड्यातलं धान्य दोन्ही पण पुड्या टाकून घेतल्या आत्यांनी त्याच्यात आणि घरचं पण सगळं मिक्स करायचं चाललंय आता वावरी आणि धान्य. आता आत्यांचं चाललंय हिथं अर्धे ठेवायची आणि तिकडं अर्धे न्यायची. निमानिम केली आणि तेवढी शिल्लक ठेवली, कारण का म्हणून आता ती शिल्लक ठेवली?
ती वरण मग टाकली का म्हणजे मग ते धान्य बुजून जातो.
आता समजा आपण घट बसवल्यानंतर ती वरण टाकायची म्हणून ठेवली या. आता हा घेतली एक.
उदबत्ती घेतली का त्यात काड्याची पेटी?
हा हा. आता देवाला तिकडचा आणि देवळाकडचा घट बसवणार आहे तो वडजाई देवीचा ना?
नाही.
हा वडजायचा.
हा, वड जायचंच, वड जायचं.
आता बारीक मंदिर आहे, इथं मंदिराचं आहे काम.
इकडं कर का खालती वात.
मंदिर देवाचं बांधलेलं आहे, बरं अजून कळस बसला नाही. सागर, तू कायला गर्दी करतो मधी?
त्याला बघून की दिवा लावायचा, दिवा लावायचा बघाय नको त्याला.
हा,
त्याला शिकाय नको.
त्याला शिकाय पाहिजे ना.
जी आपण रब्बी पिकामध्ये जी पेरणी करतो ते सगळं ह्याच्यामध्ये असतं. म्हणजे
काट कुठं टाकलं काय झालं?
आता इथून पुढं रब्बी पेरणी चालू
कापूस तिथं वारीने गेला बरं का मग आता.
वा वा.
झाली. हा,
ह्या पत्रावर काय हळद कुकू नाही ना?
नाही टाकतो ते आणि मग ह्याला गटाला लावलंय का?
नाही नाही नाही. अय ते आण गं.
हा लावले.
काठी बांधायचं
लय नको करू, लय नको करू खडा.
त्या बाजूला गेला तो लय जास्ती. हा
इथं हे देवीचं मंदिर आहे बारकं, आणि त्याच्यात चालले आता हे गट बसून घ्यायचं.
थोडी टाकू का मध्ये?
नाही
ते काय बाण आहे,
ह्याच्यात वय ह्याच्यात एक हळकून खारीक सुपारी खोबऱ्या तुकडा आणि रुपया 2 रुपये रुपया टाकायचा आपला.
त्यात पैसे तर रुपया
हे का ह्यात कुकू आहे.
लय काळी वावरी आहे.
काळीच लागते,
काळीच माती लागते त्याला,
हा,
काळीच लागते तेव्हा उगावतो बी मस्त ना.
काळीच लागते.
आता ह्या बाजूला वाईट टाकायचं.
आपल्या भारतामध्ये देवीची 52 पीठ आहेत, त्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 पीठ आहेत.
टाक मी ना समजेल तुला दिली.
तुळजापूरची अंबिका, नांदेडची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि नाशिकची सप्तशृंगी,
हम्म.
बाय
अशी 3.5 पीठ आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं आपल्या इकडं ह्यो देवींचा गट बसावतात. पोरांनी ढोल काढला वाटतं
आला आला नवर बस ना त्या
आजपासनं. दररोज पहिली माळ, दुसरी माळ, तिसरी माळ, चौथी माळ, पाचवी माळ, अशा माळाला दररोज म्हणजे कार्यक्रम चालतो नाचायचा पारंपरिक पद्धतीचा.
दृष्टिकोन
चालायचं थोडं.
ढोल वाजतच चालला वाटतं.
हा